नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कोरोनाने आपल्याला बरंच काही शिकवलं आहे. यासारख्या संकटाला सामोरे जात असताना मनावर परिणाम होऊ द्यायचा नाही, त्यासाठी काय करायचं हे आपण पाहतच आहोत. पण शरीर व मनाच्या पलीकडे जो आत्मा आहे तो तर निर्विकार आहे, त्याच्यावर कशाचा परिणाम होत नाही. त्यालाही एकदा आपण जाणून घेऊयात. म्हणजे कोरोनाच काय, त्याहीपेक्षा भयानक संकट जर आलं तर आपण तरून जाऊ. Saint Tukavipra यांच्या कृपेने व परमपूज्य चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या आशीर्वादाने मी माझा हा प्रयत्न सादर करण्याचा धाडस करत आहे. मी आज आत्मसाक्षात्कार म्हणजेच सेल्फ रिअलायझेशन या विषयावर बोलणार आहे. आत्मा किंवा सेल्फ हा शब्द आपल्या सगळ्यांचा चांगलाच माहितीचा आहे. या शब्दाने सुरू होणारे कित्येक शब्द आपण सांगू शकतो. आत्मविश्वास, आत्माराम, आत्मचिंतन, आत्मनिर्भर वगैरे वगैरे वगैरे. आणि अशात पंतप्रधान मोदी यांनी सांगितलेला आत्मनिर्भर, इंग्लिशमध्ये self confident, self sufficient, self explanatory, self help. जेव्हा आपण एखाद्या पुस्तकाच्या दुकानात जातो तेव्हा आपण पाहतो की तिथे प्रत्येक भाषेतील सेल्फ हेल्पवरची हजारो पुस्तकं वेगवेगळ्या लेखकांची उपलब्ध असतात. तर अशा सेल्फ किंवा आत्म ला आपण शोधणार आहोत. मला माहिती आहे की हा विषय फार गहन आहे. भल्या भल्या लोकांनी या बाबतीत हात टेकले आहेत, पण प्रयत्ने वाळूचे कण रगडिता या उक्तीने मी हा प्रयत्न करत आहे. आत्मा किंवा सेल्फ नक्की काय आहे आणि हे समजण्यासाठी त्याची व्याख्या होणे जरूर आहे, तरच आपल्याला हे समजेल. So how to define self?
आत्मा याने सुरू होणारे काही शब्द आपण आधी पाहिले. अजून दोन शब्द पाहूया. एक म्हणजे जीवात्मा आणि दुसरा परमात्मा. जर आपण समीकरण मांडले गणिताप्रमाणे तर जीवात्मा is equal to Brahma plus अविद्या आणि परमात्मा is equal to Brahma plus माया. या दोन्हीमध्ये ब्रह्म आहे आणि दोन्हीही मूळ शब्दात आत्मा आहे. म्हणून गणिताच्या न्यायाने आत्मा म्हणजेच ब्रह्म. म्हणून आता आपण ब्रह्म शोधूया. अनेक वेदिक साहित्यातून ब्रह्माची व्याख्या केलेली आहे. त्यातील तैत्तिरीय उपनिषदातील व्याख्या आपण पाहूयात. सत्यम ज्ञानम अनंतम इति ब्रह्म. जे सत्य व ज्ञान याचे कॉम्बिनेशन आहे आणि त्याचबरोबर ते अनंतही आहे, ते म्हणजे ब्रह्म. ही व्याख्या पाहिल्यावर आपल्या पुढे तीन प्रश्न येतात. अनंत म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि सत्यम म्हणजे काय? आपल्याला या तीन प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. तेव्हा मग आपण अनंतम पासून सुरुवात करूया. अनंतम म्हणजे ज्याचा अंत नाही असे. ना अंतम इति अनंतम. जर आपण इंग्रजीत सांगायचं झालं तर याला लिमिटलेस असे म्हणतात. मग आपल्यासमोर स्वाभाविकच आहे पुढचा प्रश्न येतो, लिमिट म्हणजे काय? कारण अंत किंवा लिमिट म्हणजे काय एकदा कळले की आपल्याला अनंत कळेल, मग तो कसा आहे, कोण आहे हेही कळेल. अंत म्हणजे ज्याला सुरुवात आणि शेवट आहे तो. पण सगळ्याच गोष्टींना सुरुवात आहे व शेवटही आहे. मग बरं जाऊ दे, या सुरुवात आणि शेवटाचे प्रकार किती आहेत? याचे मुळात तीन प्रकार आहेत.
देशमर्यादा, कालमर्यादा आणि वस्तुमर्यादा. आपण गणितातल्या सूत्राप्रमाणे लिहूयात. ब्रह्मम is equal to Satyam plus ज्ञानम plus अनंतम. अनंतम is equal to ना अंतम. आणि अंतम जे आहे त्याचे तीन प्रकार आहेत, देशमर्यादा, कालमर्यादा आणि वस्तुमर्यादा. त्यामुळे आपलं पुढचं जे समीकरण म्हणणार आहे अनंतम, ते म्हणजे अनंतम is equal to देश परिच्छेद शून्यम प्लस काल परिच्छेद शून्यम प्लस वस्तू परिच्छेद शून्यम. तर देश म्हणजे काय? देश या शब्दाचा अर्थ भारत, पाकिस्तान, चीन, रशिया असा नाही. तर देश या शब्दाचा अर्थ असा आहे, ती जागा किंवा अशी स्पेस ज्याला मर्यादा किंवा आपल्या गावाकडच्या भाषेमध्ये शीव किंवा इंग्रजीत जर सांगायचं झालं तर बाउंड्रीज आहेत, अशी जागा. उदाहरणच पाहायचं झालं तर भारत, आशिया खंड, पृथ्वी, सूर्यमाला, आकाशगंगा, विश्व या सगळ्यांना एक प्रकारची मर्यादा आहे आणि त्या मर्यादेमुळेच ती जागा ओळखली जाते. काल, काल म्हणजे आपण सगळेच जाणतो, इतके वाजल्यापासून इतके वाजेपर्यंत किंवा या दिवसापासून या दिवसापर्यंत, या महिन्यापासून त्या महिन्यापर्यंत, या वर्षापासून त्या वर्षापर्यंत, या युगापासून त्या युगापर्यंत. काळ मोजण्याचं एकक जे आहे वेगवेगळं असू शकेल, पण या सर्वाला सुरुवात आहे व शेवटही आहे. अनंतमचा जो तिसरा प्रकार आहे तो म्हणजे वस्तू, म्हणजेच ऑब्जेक्ट. हा अगदी सामान्य अर्थाने इथे घेतलेला आहे. उदाहरणार्थ टेबल, तबला, पेटी, माईक, लॅपटॉप, मोबाईल या सगळ्या वस्तू आहेत. तसेच तुम्ही, आम्ही, आपली शरीर या सगळ्या देखील वस्तूच आहेत. जे काही अस्तित्वात आहे ते वस्तू या प्रकारात मोडते. आता प्रत्येक वस्तू जी आहे ती मर्यादित आहे. म्हणजे आपण काही उदाहरण घेऊन पाहूयात.
म्हणजे हा जो माझ्यासमोर लॅपटॉप आहे तो म्हणजे काही मोबाईल नाहीये किंवा टेबल नाहीये किंवा झाड नाहीये. थोडक्यात म्हणजे हा लॅपटॉप म्हणजे लॅपटॉपच आहे. तर सांगायचा मुद्दा हा की प्रत्येक वस्तू ही एकच किंवा मर्यादित असते. मग प्रश्न असा आहे की जे तीनही नाही असे काय आहे? तेव्हा हे थोडंसं अवघड पायरी झाली गणिताची. आपण हे पाहूयात की एखादी सोपी पायरी आहे का, कारण की आपण अनंतमचा पासून सुरुवात केली होती, तर इथपर्यंत आपण गणित आलेलं आहे. इथे थांबूयात आणि एखादी सोपी पायरी आहे का बघूयात. पुढचा शब्द आहे सत्यम. सत्यमचा अर्थ किंवा व्याख्या काय आहे बघूयात. सत्यम म्हणजे जे अस्तित्वात आहे ते. मग अस्तित्वात असणारी काही उदाहरणे बघूयात. आत्ता पाहिली होती तीच उदाहरणे आपण पाहू शकतो. लॅपटॉप, टेबल, माईक, तबला, पुस्तक, वही वगैरे वगैरे वगैरे, पृथ्वी, जग, या सगळ्या गोष्टी अस्तित्वात आहेत म्हणून त्या सत्य आहेत. पण त्या अनंतम आहेत का? एक उदाहरण अजून एक घेऊन पाहूयात. हा टेबल इथे आहे, पण तुम्ही जिथे बसलाय तिथे हा टेबल नाहीये. इथे माझा लॅपटॉप आहे, पण तिथे तुम्ही ज्याच्यावर पाहते तो तुमचा लॅपटॉप आहे, पण हा लॅपटॉप नाहीये. पण मग हा लॅपटॉप आज इथे आहे, पण 3-4 वर्षापूर्वी होता का? नाही. बर, हा लॅपटॉप आपण आत्ताच पाहिलं वस्तू परिच्छेदमध्ये की हा लॅपटॉप फक्त लॅपटॉपच आहे. म्हणजे लॅपटॉप म्हणजे पृथ्वी नाहीये, लॅपटॉप म्हणजे विश्व नाहीये. म्हणजे हा देश परिच्छेद शून्यम, काल परिच्छेद शून्यम आणि वस्तू परिच्छेद शून्यम या व्याख्येत बसत नाही, म्हणून तो ब्रह्म नाही. मग असेच जर प्रत्येक वस्तूचे उदाहरण घेतले तर हा नियम प्रत्येक वस्तूला लागू होईल. मग असं काय आहे जे या तीनही नियमात बसते? जसे गणितामध्ये काही नियम असतात तसेच व्याकरणाचे देखील काही नियम आहेत. एखाद्या शब्दाचे अनेक अर्थ असतात.
त्यातलाच एक अर्थ म्हणजे लक्षार्थ किंवा इंग्रजीमध्ये त्याला इम्प्लाइड मिनिंग म्हणतात किंवा संदर्भासाठी घेतलेला अर्थ म्हणतात. एक उदाहरण पाहूयात म्हणजे आपल्या लक्षात येईल. मी बाजारातून आंबा आणला आणि मी आंबा खाल्ला ही दोन वाक्य आहेत. या दोन्ही वाक्यामध्ये आपण आंब्याबद्दलच बोलत आहोत. पण जेव्हा बाजारातून आंबा आणला असे म्हटले जाते तेव्हा आपल्या डोळ्यासमोर साल व कोय असलेला आंबा येतो आणि जेव्हा आंबा खाल्ला असे म्हणतो तेव्हा साल व कोय आपण कधीच खात नाही, पण तरी पण आपण मी आंबा खाल्ला असेच म्हणतो. या दोन्हीही वाक्यामध्ये आंबा या शब्दाचा उपयोग होतो, पण प्रत्येक वेळी संदर्भाप्रमाणे आपण त्याचा अर्थ घेतो. जर आपल्याला सत्यम जे अनंत आहे हे शोधायचे असेल तर आपण मगाशी पाहिलेली उदाहरणे परत एकदा पाहूया. लॅपटॉप, टेबल, माईक, तबला, वही, पुस्तक, पृथ्वी, विश्व या सगळ्यामध्ये कॉमन काय आहे जरा विचार करा. आणि थोडासा विचार केला तर आपल्या हे लक्षात येते की या सर्वांमध्ये जे कॉमन आहे ते या वस्तूंचे अस्तित्व किंवा त्यांचे अस्तित्वात असणे. याला इंग्रजीमध्ये इजनेस किंवा सेन्स ऑफ एक्झिस्टन्स असे म्हणतात. हा कन्सेप्ट जरा नीट लक्षात येण्यासाठी तुम्हाला मी दोन उदाहरणे सांगतो. एका हॉलमध्ये लाकडी खुर्च्या ठेवल्या आहेत. जरी त्या लाकडी खुर्च्या असल्या तरी त्या सर्वातला कॉमन भाग हा लाकूड आहे, म्हणून आपण त्या खुर्च्यांना लाकूड म्हणत नाही. आणि समुद्राच्या लाटांमध्ये पाणी आहे, पण लाटेमधून पाणी वेगळं केलं तर ती लाट असेल का? नाही, कारण पाणीच लाट या स्वरूपात आपल्याला दिसते आहे. तसेच कोणत्याही वस्तूमधील अस्तित्व नाकारलं तर ती वस्तू वस्तू नसतेच, किंवा वेगळ्या प्रकारे आपण असे म्हणू शकतो की अस्तित्वानेच त्या वस्तूचे रूप धारण केलेले आहे. परत एकदा इंग्रजीमध्ये सांगायचं झालं, existence is appearing as thing. मग या अस्तित्वाला मर्यादा आहेत का? एकदा तपासून पाहूयात.
अस्तित्व सर्व ठिकाणी आहे म्हणजे ते देशपरिच्छेद शून्यम आहे. अस्तित्व सर्व काल आहे म्हणजे ते कालपरिच्छेद शून्यम आहे. अस्तित्व सर्व वस्तूत आहे, आत्ताच आपण पाहिलं, म्हणजे ते वस्तुपरिच्छेद शून्यम आहे. थोडंसं अधिक जाणून घेण्यासाठी अजून एक वेगळा विचार सांगतो, कारण भाषा ही थोडीशी वेगळ्या प्रकारे, म्हणजे त्याचं एक शास्त्र आहे, अशी वेगळे उलगडावी लागते. ही लाकडी खुर्ची आहे हे जेव्हा आपण वाक्य घेतो तेव्हा त्याची दोन वाक्य बनतात. ही खुर्ची आहे आणि खुर्ची लाकडी आहे. म्हणजे इथे दोन गोष्टी असतात, एक तर खुर्चीचं अस्तित्वात असणं आणि दुसरं खुर्चीचं लाकडी असणं. थिअरी ऑफ डिस्क्रिप्शन मध्ये बर्नार्ड रसल यांनी हे सांगितलेलं आहे की अस्तित्व हा गुणधर्म नाही तर ते त्रिवार सत्य आहे. म्हणजे परत एकदा आपण जर इंग्रजीमध्ये जर पाहिलं तर existence is not a property but it is a reality. भगवद्गीतेत देखील दुसऱ्या अध्यायात 16व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सत. That is unreal never comes into existence, that which is real never goes out of existence. म्हणजेच सर्वत्र असलेले अस्तित्व हे अनंत आहे हे आपण पाहिलं. आता हे समीकरण जे आहे ना मनात पक्क ठेवा, कारण की आपल्याला हे पुढे याचा उपयोग होणार आहे. त्याच्या पुढचा जो शब्द आहे ज्ञान. ज्ञान म्हणजे माहितीच्या प्रवाहामुळे मनोवृत्तीत होणारा बदल. म्हणजे ज्ञान म्हणजे केवळ पुस्तकात वाचलेली माहिती नाही, तर आपल्या इंद्रियाने जे अनुभवले ते म्हणजे ज्ञान असते. म्हणजे आपण आता जसं पाहिलं तसं माहितीच्या प्रवाहामुळे मनोवृत्तीत होणारा बदल म्हणजे ज्ञान. म्हणजे ज्ञान is equal to माहिती अधिक प्रवाह अधिक मनोवृत्तीतला बदल. या तिन्ही गोष्टी, माहिती, प्रवाह आणि मनोवृत्तीतील बदल, या तिन्ही गोष्टी अनंत आहेत का? आपण एक एक करून पाहूयात. माहिती ही वेगवेगळ्या प्रकारची असते. आज असलेली माहिती उद्या नसते किंवा काल नव्हती. माहिती इथे आहे पण तिथे नाही, दुसऱ्या देशात नाही. त्यामुळे माहिती ही अनंतेच्या व्याख्येत बसत नाही.
तसेच प्रवाहही, प्रवाहाला देखील सुरुवात व शेवट आहे, तो मध्येच खंडित होतो. प्रवाह इथे आहे तर तिकडे दुसरीकडे कुठेतरी नसेलही, आणि प्रवाह आज आहे उद्या कदाचित नसेल, काल किंवा त्याच्या आधी नव्हताही. त्यामुळे प्रवाहही अनंतच्या व्याख्येत बसत नाही. मग ज्ञान अनंत नाही का? नाही, असे नाही, कारण त्याचा एक भाग अजून शिल्लक आहे, तो म्हणजे मनोवृत्तीतील बदल. काय आहे मनोवृत्तीतील बदल? शास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर मी जे बोलतो आहे म्हणजे माझ्या कंठातून व्हायब्रेशन्समुळे वेव निघत आहे, तेथून ती वेव शरीरातील नसामार्फत किंवा पेशीमार्फत तुमच्या कानाच्या द्वारे तुमच्या मेंदूपर्यंत जात आहे. पण मी जे बोललो त्या शब्दांचा अर्थ समजून तुमच्या मनोवृत्तीत बदल का आणि कसा घडतो? मी जे बोललो त्याचा अर्थ कसा लागतो? काय आहे जे की आपल्या मनोवृत्तीत बदल घडवते? ते आहे चैतन्य किंवा चित्त. यालाच इंग्रजीमध्ये प्युअर कॉन्शियसनेस असे म्हणतात. आणि हेच चैतन्य ज्यामुळे आपल्याला ज्ञानाची अनुभूती होते. माहितीच्या प्रवाहाचा स्रोत जरी बदलला तरी ज्ञानाची अनुभूती देणारे चैतन्य तेच असते. माहितीच्या प्रवाहाची जागा बदलली तरी ज्ञानाची अनुभूती देणारे चैतन्य हे तेच असते. माहितीच्या प्रवाहाचा काळ जरी बदलला तरी ज्ञानाची अनुभूती देणारे चैतन्य हे तेच असते. म्हणून चैतन्याशिवाय ज्ञान नाही. म्हणून ज्ञान ही चैतन्याच्या व्याख्येत, ज्ञान हे अनंतच्या व्याख्येत बसते, माफ करा, ज्ञान हे अनंतच्या व्याख्येत बसते. तर आता आपल्याकडे अनंतच्या व्याख्येत बसण्याच्या दोन गोष्टी आल्या. एक म्हणजे अस्तित्व आणि दुसरे म्हणजे चैतन्य.
आता जरा शांत डोळे मिटून विचार करा, अनुभवा, हे सगळे जग अस्तित्वाने भरून ओसंडून वाहत आहे. आपण एका अस्तित्वाच्या महासागरात बसलेलो आहोत. अजून खोलवर जाऊन विचार करा, या सगळ्या गोष्टी ज्या अस्तित्वात आहेत किंवा ज्यांच्यामध्ये असणारे अस्तित्व तुम्हा आम्हाला का जाणवते आहे? शांतपणे विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की या सर्वांमध्ये जे अस्तित्व आहे ते तुमच्या आमच्यामध्येच आहे. वस्तू बाहेर आहेत, पण त्यांचे अस्तित्व तुमच्या आमच्यातच आहे. कारण त्या अस्तित्वाची आपल्याला जाणीव आहे. या जगाने हे सगळे जे अस्तित्व आहे ते तुमच्या आमच्याकडून उधार किंवा उसने घेतलेले आहे. याला यातीत मंडन न्याय असे म्हणतात. म्हणजे दोन बहिणी असतात, एकीचे सासर गरीब असते, दुसरीचे श्रीमंत असते. गरीब सासर असलेली बहीण सुंदर दिसण्यासाठी श्रीमंत सासर असलेल्या बहिणीकडून दागिने उधार घेऊन जाते, ती त्या लग्नात मिरवते. त्याच प्रकारे हे अस्तित्व या जगाने आपल्याकडून उधार घेतलेले आहे. अस्तित्वाची जाणीव किंवा सेन्स ऑफ एक्झिस्टन्स जे तुमच्या आमच्यामध्ये आहे त्यामुळेच हे जग अस्तित्वात आहे. आणि या अस्तित्वाची देवाणघेवाण ही आपल्यामध्ये असलेल्या चैतन्य नावाच्या इनबिल्ट ॲपमुळे होते. म्हणजेच आता अनंतच्या व्याख्येत बसणाऱ्या दोन्हीही गोष्टी, चैतन्य आणि अस्तित्व, ज्या की अनुक्रमे सत्यम आणि ज्ञानमला रिप्रेझेंट करतात, त्या आपल्यामध्ये आहेत. आपल्यात चैतन्य आणि अस्तित्व आहे. ब्रह्म is equal to अस्तित्व अधिक चैतन्य, म्हणजेच आपल्यात ब्रह्म आहे किंवा अहम ब्रह्मास्मी.
सुरुवातीच्या समीकरणात आपण पाहिलं होतं आत्मा बरोबर ब्रह्म, म्हणजे आपण ब्रह्म शोधायला निघालो, आपल्याला ब्रह्म सापडलं म्हणजेच आत्मा सापडला, म्हणजेच आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला. आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला, हो झाला, पण आपल्याला म्हणजे कोणाला? कोण आहोत आपण? शरीर व मन, बॉडी अँड माइंड? नो. आपण पाहूयात आपण कोण आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दृक दृश्य विवेक. याच्या माध्यमातून आपण पाहूयात. नियम आहे दृश्य आणि दृष्टा वेगळा असतो, दृश्य बदलते, दृष्टा बदलत नाही. इथे डोळे जे आहेत दृष्टा आहेत आणि फूल जे आहे दृश्य आहे. पुढे पाहूयात, डोळे दृष्टा तोच आहे, वस्तू बदललेल्या आहेत, पण दृष्टा जो आहे तोच आहे. अजून पुढे जाऊन पाहूयात, डोळे जे आहे दृश्य झालेले आहेत आणि मन जे आहे दृष्टा झालेले आहे. दोन्ही आपल्या नियमानुसार वेगळे वेगळे आहेत. अजून पुढे जाऊयात, मन जे आहे तेच आहे, दृश्य म्हणजे डोळे बदललेले आहेत. आपल्या डोळ्यातील कोरडेपणा, आपल्या डोळ्यातील लाली, जळजळ म्हणजे दृश्यात झालेला बदल हा दृष्ट्याला म्हणजे मनाला समजतो आहे. अजून आपण पुढे जाऊन पाहूया, हे मन कधी मायेने प्रेमळ होते, कधी आठवणीने व्याकुळ होते. मनाच्या अवस्था बदलत राहतात, पण या मनाच्या बदललेल्या अवस्था कोणाला कळतात? असो, ज्याला कोणाला कळतात तो म्हणजे दृष्टा व मन म्हणजे दृश्य. आपल्या नियमाप्रमाणे वेगवेगळे आहेत आणि मनाच्या सगळ्या अवस्था किंवा बदल ज्यांना जाणवतात तो दृष्टा साक्षी म्हणजे आपण, म्हणजेच आपला आत्मा होय. वेद, उपनिषद किंवा त्यापूर्वीच्या काळापासूनही वेगवेगळ्या मार्गाने सांगितलेली बाब मी एका वेगळ्या प्रकाराने सांगण्याचा प्रयत्न केला. यातील चुका माझ्या, तर याचे श्रेय सर्व तुमच्याकडे आहे, माझ्या गुरूंकडे आहे. आपल्या सर्वांचे शतशः धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, धन्यवाद.
मनोबुद्ध्यहङ्कारचित्तानि नाम न च श्रोत्रजिह्वा।
दिव्ये न च प्राणदिव्ये न च व्योम भूमे न तेजो न वायु चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपा शिवोऽहं शिवोऽहम्।